बाळ फ्रिजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी आता काय रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही भारताच्या अमृत काळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि करांच्या दराची पुनर्रचना आणि अधिक सुसूत्रीकरण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून के जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेबरोबरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते अवदूत वाघ यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला भाजप प्रवक्ते अवदूत वाघ यांनी आज सायंकाळी एम आय डी सी रेस्ट हाऊस इथं पत्रकार परिषद घेतली यावेळी बंड्या सावंत प्रसन्न देसाई सुधीर झाटे संजय वेंगुर्लेकर राजू राऊळ मोहन सावंत श्रीकृष्ण परब समर्थ राणे उपस्थित होते पाहुयात अवदूत वाघ काय म्हणालेत चालू करूया तीन चार दिवसापूर्वीच भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवस आपण सर्वांनी साजरा केला आपल्या सर्वांच्या वतीने भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने मी त्याचा हार्दिक अभिनंदन करतो त्याचप्रमाणे आज सिंधुदुर्गाचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार आणि माजी मंत्री आदरणीय दादा चव्हाण यांचा वाढदिवस हो आहे त्यांना पण मी आपल्या वतीने जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या स्वतःच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो मित्रांनो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना आदरणीय नरेंद्र मोदीजींनी भारताच्या एकशे चाळीस कोटी लोकांना उद्देशून म्हटलं की या दिवाळीच्या सुमारास तुम्हाला मी एक मोठी गिफ्ट दे अनेक तर्कवितर्क लढविले जात होते की गिफ्ट काय असणार गिफ्ट काय असणार चार पाच दिवसापूर्वीच निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं आणि त्याला जीएसटी टू पॉइंट झिरो रिफॉर्म्स असं म्हटलं जात स्वतंत्र भारताच्या इतिहासातील हे सर्वात मोठे रिफॉर्म्स आहेत या रिफॉर्म्सचे काही वैशिष्ट्ये आहेत जी आपण समजून घेतली पाहिजे याच्या आधी रिफॉर्म झाले होते का झाले होते कुठच्या कुठच्या क्षेत्रात झाले होते अनेक क्षेत्रात झाले होते कृषी क्षेत्रात झाले होते वैद्यकीय क्षेत्रात झाले होते मेडिसिन विषयात झाले होते, होते। आणि आर्थिक क्षेत्रात पण झाले होते आजचा विषय आर्थिक क्षेत्रातला असल्यामुळे आर्थिक क्षेत्रामध्ये बँकिंग रिफॉर्म झाले आपल्याला आठवत असेल इंदिरा गांधीजींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं हा पण एक मोठा आर्थिक रिफॉर्म होता इन्कम टॅक्स मध्ये अनेक रिफॉर्म झाले इन्कम टॅक्स मध्ये साधारण शहाण्णव सत्त्याण्णव टक्के इन्कम टॅक्सचा हायएस्ट स्लॅब स्वातंत्र्यानंतर आपल्याकडे होता तो एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या सुमारास ज्यावेळी नरसिंहराव पंतप्रधान झाले त्यावेळी तो तीस टक्क्यापर्यंत खाली आला एका प्रकारचा रिफॉर्म होता आणि तिसरा रिफॉर्म ज्यावेळी एक देश एक टॅक्स वन नेशन वन टॅक्सच्या स्वरूपामध्ये आदरणीय मोदीजींनी जीएसटी स्वरूपात आणला हा देशातला सगळ्यात मोठा रिफॉर्म होता हा रिफॉर्म होत असताना भारतामधल्या अनेकविध साधारण एकशे नव्वद वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते काही राज्यांमध्ये ऑक्ट्राय होता काही राज्यांमध्ये नव्हता सेल्स टॅक्स होता सेंट्रल सेल्स टॅक्स होता अशी अनेक विध टॅक्स होती या सर्व टॅक्समुळे लिटिगेशन वाढायची अधिकाऱ्यांकडे अधिक अधिकार असल्यामुळे व्यापाऱ्यांची आणि उद्योजकांची मिळवणूक व्हायची लाल फितीमुळे अनेक गोष्टी अडकून पडायच्या आणि त्यामुळे भ्रष्टाचार वाढायचा जो टोटल रेव्हेन्यू होता त्या रेव्हेन्यूतील साधारण पंच्याऐंशी टक्के आपल्याकडे यायचा आणि पंधरा टक्के रेव्हेन्यू आ लाल फितीमध्ये निघून जायचा ज्यावेळी आपण सर्व एकसेस एकत भारता मदे पेडरल सर्व एकत्र केले त्यावेळी भारतामध्ये फेडरल सिस्टीम असल्यामुळे राज्यांच्या अर्थमंत्र्यांना विश्वासात घेऊन आणि सर्व राज्यांनी एकमत दाखवल्यामुळे आपण सक्सेसफुल जीएसटी करू शकलो आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी जीएसटी इम्प्लिमेंट झाला त्यावेळी सर्वसाधारणपणे साठ हजार कोटी रुपये एवढं महिन्याला साठ हजार कोटी रुपये एवढं जीएसटी कलेक्शन होत दर महिन्याला आज ते वाढून साधारण दोन लाख कोटी झालेले आहे म्हणजे हून अधिक पैसे आपल्याला मिळत आहेत जीएसटीचा जो प्रकार आहे एक एस आणि सीजीएसटी म्हणजे स्टेट जीएसटी आणि एक सेंट्रल जीएसटी सेंट्रल जीएसटी आणि स्टेट जीएसटी दोन्हीही सेंटर कलेक्ट करतं परंतु त्यातला स्टेट जीएसटी भाग हा स्टेट जीएसटी दिला जातो आणि सेंट्रल जीएसटी भाग सेंट्रल जीएसटी दिला जातो हे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असत सहा सात वर्षामध्ये जीएसटी मध्ये पण सुधारणा झाल्या जीएसटी मधले काही जुने रुल्स रेग्युलेशन लॉ चेंज झाले आणि हळूहळू सुधारणा या पुढे घेत गेल्या एका क्षणी सरकारने असं ठरवलं किंवा सरकारला असं वाटलं की आतापर्यंत आपलं जे एम होतं अचीव जे करायचं होतं या देशाचं एक ग्रोथ रेट कायम ठेवण्यासाठी जेवढे पैसे आवश्यक आहेत त्याहून अधिक रेव्हेन्यू कलेक्शन होत आहे हे कलेक्शन अनेक गोष्टींमुळे वाढलं पहिली गोष्ट म्हणजे लोकांनी जीएसटी स्वीकारला लोकांनी इमानदारीमध्ये व्यापाऱ्यांनी मॅन्युफॅक्चरर्सने इमानदारीमध्ये जीएसटी देण्यास सुरुवात केली तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातले जे लुप होते आणि लाल फिती होत्या त्या दूर झाल्या आणि चौथी गोष्ट म्हणजे जीएसटीचे इम्प्लिमेंटेशन नोकरशाहीने अधिकाऱ्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने केलं जीएसटी मध्ये व्हॅट्स आणि ऑक्ट्राय सारख्या इतर लॉ मध्ये असलेले लुपहोल्स अतिशय कमी असल्यामुळे व्यापाऱ्यांना आणि उद्योजकांना आणखी मॅन्युफॅक्चरर्सना फार त्याच्यामध्ये लांडी लबाडी करता आली नाही आणि त्यामुळे हा जो जे ग्रोथ इंजिन आहे ते दोन लाख कोटी रुपयापर्यंत वाढलं ज्यावेळी हे दोन लाख कोटी रुपयापर्यंत वाढलं त्यावेळी आपल्या लोकांना शेवटी आपण सरकार पैसे कोणासाठी गोळा करतो सरकार पैसे लोकांच्या कल्याणासाठी गोळा करतं आलेले पैसे लोकांना फायदा पोचवावा यासाठी करत जर आपण इनफ लोकांसाठी करत असू तर लोकांकडनं कर का घ्यायचा मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सत्त्याण्णव टक्के असलेला इन्कम टॅक्स आपण तीस टक्क्यापर्यंत आणला तसच असं वाटलं सरकारला की आपण हे इन्कम टॅक्स चे स्लॅब ते आता चेंज करायचे कित्येक परदे परदेशी परदेशामध्ये उदाहरणार्थ युरोपियन आणि अमेरिकन कंट्रीमध्ये वन टॅक्स स्लॅब एका देशामध्ये आहे म्हणजे उदाहरणार्थ युरोपमध्ये बारा टक्के अमेरिकेमध्ये सोळा टक्के असे एक सिंगल स्लॅब्स आहे भारतामध्ये कल्चरल आणखीन जिओलॉजिकल डिफरन्स असल्यामुळे एकाच आणि लोकांच्या अर्निंग कॅपॅसिटीमध्ये खूप फरक असल्यामुळे एक टॅक्स आपल्याला ठेवता येणार नाही उदाहरणार्थ ब्रेडवर पण खाण्याच्या पदार्थांवर पण बारा टक्के घ्यायचे आणि मर्सिडीज गाडीवर पण बारा टक्के घ्यायचे हे काही योग्य होत नाही आणि त्यामुळे आपण पूर्वी शून्य टक्के पाच टक्के बारा टक्के अठरा टक्के अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्के असे सहा स्लॅब होते आपल्याकडे या सहा स्लॅब ला जोडून काही स्लॅब मध्ये सेस होते उदाहरणार्थ अठ्ठावीस टक्क्याचा जो स्लॅब होता त्याच्यावर वेगवेगळ्या स्लॅब लावल्या होते म्हणजे सेस लावले होते म्हणजे अठ्ठावीस टक्के अधिक बावीस टक्के करून पन्नास टक्क्यापर्यंत जीएसटी जायचा जर आपण नीट पाहिलं तर ह्यावेळी असं झालेलं आहे की ह्यावेळी आपण बारा टक्क्याचा स्लॅब एबॉलिश केला आणि बारा टक्क्याच्या स्लॅब मध्ये असलेले नव्याण्णव टक्के आयटम आपण पाच टक्क्यावर आणले किंवा शून्य टक्क्यावर आणले म्हणजे बारा टक्क्यामध्ये असलेले नव्याण्णव टक्के आयटम आयदर शून्य टॅक्सचे झाले किंवा पाच टक्क्याचे झाले केवळ एक टक्का आयटम हे बारा टक्क्यावर ना अठरा टक्क्यावर गेले अठ्ठावीस टक्क्याचा स्लॅब आपण काढून टाकला अठ्ठावीस टक्क्यामध्ये असलेले नव्वद टक्के आयटम आपण अठरा टक्क्यावर आणले आणि फक्त दहा टक्के आयटम आपण चाळीस टक्क्यावर हे चाळीस टक्क्यावर नेलेले आयटम तंबाखू गुटखा सिगरेट मध्य महागड्या आणि उंची गाड्या या आहेत परंतु सर्वसामान्य माणसांच्या दैनंदिन जीवनाला लागलेल्या नव्याण्णव टक्के गोष्टी या आयदर शून्य किंवा पाच टक्के टॅक्स रेट मध्ये आहेत आणि त्यामुळे हा जो रिफॉर्म आहे हा भारतातील एकशे चाळीस कोटी लोकांच्या जीवनावर डायरेक्ट परिणाम करणार आहे त्यांना डायरेक्ट बेनिफिट देणार आहे आणि हा बेनिफिट त्यांना त्यांना ताबडतोब त्यांना कळेल असा आहे म्हणजे शर्ट वर असलेली बारा टक्क्याचा जीएसटी त्यावेळी पाच टक्के होतो त्यावेळी तुमच्या शर्टाची किंमतच सात टक्क्यांनी कमी होते होजिअरी जी आहे आपण त्याची किंमत ज्यावेळी कमी होते त्याचा बेनिफिट डायरेक्टली लोकांना मिळतो साधे साध्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ ब्रेड आहे त्यानंतर फरसाण आहे त्याच्यावर आपण शून्य टक्के जीएसटी केले त्यामुळे या सर्व जीवनावश्यक गोष्टी स्वस्त होणार आहेत आणि ह्यामुळे साधारण अठ्ठेचाळीस चाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचा महसूलावर सरकारला पाणी सोडावं लागतंय हा साधारण चाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचा वार्षिक महसूल हा सरकारचा कमी होणार आहे सरकारचा कर कमी होणार आहे पण याचाच अर्थ असा की चाळीस ते अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये हे सर्वसामान्य माणसांकडे अवेलेबल होणार आहे आपण त्यांच्याकडनं कर घेतो आता आपण कर नाही घेतला तर ते पैसे त्यांच्याकडे राहतात आता हे जे अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये किंवा चाळीस हजार कोटी रुपये हे एस्टिमेट आहे तर हे जे पैसे सर्वसामान्य माणसाच्या हातात राहणार आहेत ते पुन्हा ते इकॉनॉमिक सायकलमध्ये येणार आहेत आर्थिक चक्रामध्ये येणार आहेत म्हणजे ते आलेले पैसे परत कुठेतरी खर्च करणार आहेत आतापर्यंत ते मुलांना पुस्तकं विकत घेऊ शकत नव्हती पुस्तकं घेणार कुठे टुरिझमला जाणार कुठे चित्रपट पाहणार कुठे चांगली औषधं घेणार सौंदर्य प्रसाधन घेणार एखादी गाडी घेणार काही ना काहीतरी ते, ते करणार घर बांधणार आणि हे सगळं करत असताना तो पैसा ज्यावेळी अर्थामध्ये अर्थचक्रामध्ये येईल त्यावेळी इट चेंजेस इट हॅट पैसा नेहमी आपले हात बदलत जातो म्हणजे जा आलेला मला आलेला पैसा त्यातला माझा फायदा काढल्यानंतर मी ज्याच्याकडनं घेतो तो नंतर तो ह्यांच्याकडे तो ह्यांच्याकडे असं करून जातो त्यामुळे ज्यावेळी शंभर रुपये कोणाचे वाचतात आणि ते सर्कलमध्ये जातात त्यावेळी ते, ते दहा जणांचे हँड्स चेंज करतात आणि त्याच्यामुळे जर अठ्ठेचाळीस साधारण आमचा असा अंदाज आहे की चार ते सहा पट तो टर्नओव्हर होईल आणि साधारण अडीच ते तीन लाख कोटी रुपयाची आपल्या जी मध्ये वाढ होईल तर त्याच्यामुळे आपल्या जी मध्ये जी वाढ होणार आहे ती आम्ही साधारण अडीच ते तीन लाख कोटी रुपयाची वार्षिक बघतो आहोत या ग्रोथ मुळे त्यामुळे जरी रेव्हेन्यू लॉस झाला तरी जी वाढल्यामुळे पुन्हा आपल्याला टॅक्स मिळणारच आहे आणि त्याच्यामुळे अर्थसंकल्पाला कुठच्याही प्रकारे ताण येणार नाही ना सरकारला जे अपेक्षित आहे तेवढं उत्पन्न मिळणार पण बेनिफिशरी लोक असणार म्हणून ह्याला आपण म्हणतो की सगळे खुश इज हॅपी म्हणजे सरकार पण खुश आहे आणि लोक पण खुश आहेत याला विन विन सिच्युएशन असं म्हणतात जीएसटी हा नरेंद्र मोदी सरकारने सर्वसामान्य एकशे चाळीस कोटी जनतेला दिलेला विन विन चा सिग्नल आहे ही विन विन सिच्युएशन आहे यामध्ये सगळेच जण जिंकलेले आहेत आणि त्याचमुळे या अशा पद्धतीमुळे आणि या रिफॉर्ममुळे भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक शक्तिशाली राष्ट्र एक विकसित राष्ट्र म्हणून पुढे जाण्याच्या दृष्टीने टाकलेलं हे महत्वाचं आणि आश्वासक पाऊल आहे बाबा आज येताना बासंदी घेऊन या हो ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम